राज्यसभेच्या सहा रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. मतदान आणि मतमोजणी एकाच दिवशी होणार आहे. वीस डिसेंबरला मतदान आणि मतमोजणी होणार आहे. भारतीय निवडणूक आयोगाने राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणुकीची अधिसूचना जारी केली आहे. वीस डिसेंबर रोजी निवडणूक होणार आहे. त्याच दिवशी निकालही जाहीर होणार आहे. आंध्र प्रदेशात तीन आणि ओडिशा, हरियाणा आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी एका जागेवर निवडणूक होणार आहे. दहा डिसेंबर ही नामांकनाची अंतिम तारीख आहे. अकरा डिसेंबर रोजी उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. तेरा डिसेंबर पर्यंत उमेदवार आपली नावे मागे घेऊ शकतात. तर वीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत मतदान केलं जाणार आणि त्याच दिवशी मतमोजणी होणार आहे. राज्यसभेच्या सहा रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, राज्यसभेच्या सहा जागांसाठी आता निवडणुका होणार आहे. मतदान आणि मतमोजणी एकाच दिवशी होणार असल्याची माहिती मिळते.
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर महाराष्ट्रामधले यातमध्ये ज- एकही जागा रिक्त होत नाहीये. यामध्ये अ, आंध्र प्रदेशमधील तीन, ओडिशातील एक, हरियाणातील एक आणि पश्चिम बंगालमधील एक जागांसाठी अ, ही निवडणूक जी आहे ती त्या ठिकाणी पार पडेल. परंतु वीस तारखेला अ, मतदान असेल आणि वीसच तारखेला निकाल देखील असेल. आणि अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंध्र प्रदेश असेल, हरियाणा असेल किंवा पश्चिम बंगाल असेल, यातल्या अ, संख्याबळाचा जर का आपण अभ्यास केला, संख्याबळ जर पाहिलं तर या ठिकाणी निवडणूक होईल असं चित्र दिसत नाही. साधारणतः अ, दहा तारखेला ज्यावेळेस मतदान अर्ज भरायचा आहे, उमेदवारांना अर्ज ज्यावेळेस भरायचा आहे, नामांकन जे भरायचं आहे, अ, त्यावेळेसच जे आहे ते समजेल आणि कदाचित ही निवडणूक जी आहे, अ, ती बिनविरोध होऊ शकते, बिनविरोध पार पडू शकते. कारण का सध्याच्या संख्याबळानुसार, अ, विरोधी पक्षांकडून जे आहे ते या राज्यसभेच्या जागासाठी, अ, जे अधिकचे जे आहे ते नामांकन येण्याची शक्यता, अ, फार कमी आहे. अ, आंध्र प्रदेशमध्ये देखील तशी स्थिती पाहायला मिळते. पश्चिम बंगालची परिस्थिती एका जागेची, अ, क्लिअर पाहायला मिळते आणि त्यामुळे, अ, हरियाणाची आणि ओडिशाची देखील तशीच परिस्थिती असल्यामुळे, अ, त्या ठिकाणी, अ, निवडणूक कितपत होते की बिनविरोध होते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.